आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूरच्या झेडपी सीईओ मनिषा आव्हाळे यांनी लेझीमवर ठेका धरला. आयुष्यात शिस्त व मेहनत महत्त्वाची आहे. या दोन्ही गोष्टींच्या बळावर आपण आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. मी देखील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेली आहे. जिल्हा परिषद शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे व जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सर्व सोयी सुविधा पुरवणे हे माझे ध्येय असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केले. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त जिल्हा परिषद सोलापूर व पंचायत समिती दक्षिण सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोमेश्वर हायस्कूल, अत्तूर येथे आयोजित जिल्हास्तरीय किशोरी मेळाव्याप्रसंगी त्या बोलत होत्या. प्रास्ताविक प्राथमिक शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले यांनी केले. व्यासपीठावर उपशिक्षणाधिकारी किरणकुमारी कानडी, वैद्यकीय अधिकारी निलिमा गोगरे, वर्षा पवार, शबनम शेख, अत्तूरचे सरपंच ज्योती कुलकर्णी, ॲडव्होकेट सरोजिनी तमशेट्टी, दक्षिण सोलापूरचे गटशिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे आदी उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये पोस्टर स्पर्धा, लिंबू चमचा, संगीत खुर्ची व रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. यशस्वी विद्यार्थिनींना बक्षीस देण्यात आले. तसेच आरोग्य विभागामार्फत 750 विद्यार्थिनींची HB तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती वाघमारे व मंजुषा इरकशेट्टी यांनी केले. दक्षिण सोलापूरचे गटशिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे यांनी आभार मानले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.